जिल्ह्यामध्ये केवळ 31% शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणीची नोंदणी. सातबाऱ्यावर पेरा राहिला कोरा, तर शासकीय मदतीही विसरा. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. ई पीक पाहणीद्वारे पिकांची नोंदणी न केल्यास संबंधित शेतकऱ्यांचा सातबारा कोरा राहील, तो नंतर भरता येत नसल्यामुळे पीक विमा आणि इतर शासकीय अनुदान लाभ मिळवण्यास शेतकऱ्यांना अडचणी येतील. तसेच पीक विम्याचा लाभ मिळवण्याकरता सातबाऱ्यावरती अचूक पीक नोंदणी असणे आवश्यक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची यादी तसेच नवीन शासकीय अनुदान व सरकारी योजनांची माहिती सर्वात अगोदर मिळवायची असेल तर आपण शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा बनवलेला आहे. तो तुम्ही अजून जॉईन नसेल केला तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि दररोज महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळवू शकता. लाडकी बहीण अडकली केवायसीच्या फेऱ्यात, तासन तास थांबावे लागते रांगेत. लोणार शहरातील बँकांमध्ये महिलांची एकच गर्दी, सकाळपासून रांगाच रांगा. शेतांमध्ये पाणी साचले, पिकांना कीड, रोगांनीही ग्रासले. जोरदार पावसाचा इशारा, जिल्ह्यात पावसाचे धुमशान सुरूच, पिकांना मोठा फटका. अकोला जिल्ह्यातील 104 बसेस लखपती दिदी मेळाव्यासाठी जळगावला. मध्यवर्ती बसस्थानकावर प्रवाशांची गर्दी, अनेक फेऱ्या रद्द. जळगाव येथे रविवारी 25 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार असलेल्या लखपती दिदी मेळाव्यासाठी अकोला जिल्ह्यातील 5 आगारांमधून तब्बल 104 बसेस शनिवारी जळगाव जिल्ह्यातील 5 आगारांमध्ये रवाना करण्यात आल्या. परिणामी दुपारनंतर जिल्ह्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर परिणाम झाल्याचे दिसून आले आहे. परभणीतील शेतकऱ्यांना पीक विम्याचे 225 कोटी रुपये एक आठवड्यात द्या, केंद्र सरकारचे विमा कंपन्यांना आदेश. 2 लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील सुमारे 2 लाख शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या दाव्यांचे थकीत 225 कोटी रुपये एक सप्ताहाच्या आत देण्याचे आदेश केंद्र सरकारने विमा कंपनीला शनिवारी दिले. या प्रकरणातील विमा कंपनीचे नाव जाहीर करण्यात आलेले नाही. केंद्रीय TSCने शनिवारी या प्रकरणी औपचारिक आदेश काढून शेतकऱ्यांना एक सप्ताहाच्या आत पैसे अदा करण्याचे निर्देश विमा कंपनीस दिले. परभणीच्या शेतकऱ्यांनी नांदेड येथे भेट घेतली तेव्हाच केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना हा प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार हा आदेश केंद्रीय TSCने काढला आहे. सूत्रांनी सांगितले की मराठवाड्यात सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. सोयाबीनचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. पीक विम्याचे पैसे अदा करण्याच्या आदेशाच्या पुढील अंमलबजावणी ही तातडीने व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कांदा साडीप्रमाणे बेदाण्याच्या शेडसाठीही अनुदान देणार, कैलास मोते. महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाच्या द्राक्ष परिषदेत घोषणा. राज्यामध्ये 3 लाख तर परभणीत 13,500 घरकुले मंजूर. पहिला हप्ता पडल्यानंतर मोदी आवास ठप्पच. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने मोदी आवास योजनेतील घरकुलांना मंजुरी दिली, पहिला हप्ताही दिला, त्यामुळे कामे सुरू झाली आणि आता पुढील निधीच मिळत नसल्याने लाभार्थी हैराण झालेले आहेत. सोन्याचे भाव 73 हजारांवर तर चांदी 86 हजारांवर. दिवाळीत आणखी भाव वाढणार. 1 ते 1.5 महिन्यामध्ये दरामध्ये आली तेजी, खरेदीचा ओघ सुरू.
राज ठाकरे यांचा महायुती सरकारला सवाल, 2 महिन्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी पैसे कुठून आणणार? लोकांना फुकट काहीच नकोय, त्यांच्या हाताला काम हवे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 2 महिन्याचे पैसे मिळतील. निवडणूक लांबल्याने आणखी काही महिने देतील, नंतर काय? सरकारकडे पैसे कुठून आहेत? असा सवाल मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शनिवारी नागपुरामध्ये उपस्थित केला. यावेळी बोलताना त्यांनी म्हटले, बदलापूरची घटना ही दुर्दैवी आहे. या आरोपींना ठेचलेच पाहिजे. महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा हे गुन्हे होत होते, तेव्हा का नाही थांबवले? बदलापूरनंतर सातत्याने अशा घटना उघडकीस येत आहेत, त्यामागे काही राजकारण आहे का? येणाऱ्या निवडणुका आहेत का? असा सवालही ठाकरे यांनी यावेळी केला आहे. सेंद्रिय खतांचा वापर घटला. खरीप हंगामासाठी 75,000 मेट्रिक टन खतांची मागणी. खते देताय की केवळ रसायनाचा मारा? जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. 25.52 लाख मनुष्य दिवस रोजगार निर्मिती. रोजगार हमी योजनेतून 109 अमृत सरोवरांचे झाले पुनर्जीवन. ओवाळणीवरही डल्ला. संयुक्त बँक खाते असणाऱ्यांना बसला धक्का. लाडकी बहीणचे पैसे मिळाले, पण बँकेने ते परस्पर वळविले. काही महिलांचे पतीसोबत संयुक्त खाते असून तोच खाते क्रमांक दिला आहे. त्यामुळे पीक कर्ज किंवा बचत गटाचे कर्ज थकलेले असल्यामुळे त्या खात्यात रक्कम जमा होताच बँकेने कपात केली. त्यामुळे मुख्यमंत्री भावाने दिलेली ओवाळणी बहिणींच्या कामी आलीच नाही. ज्येष्ठांना मिळणार 3000 रुपये, 7,000 जणांनी केले अर्ज. ज्येष्ठांसाठी योजना ठरत आहे लाभदायी, 3000 रुपये देणार. ही योजना नेमकी काय आहे बघा. 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठांनी आवश्यक असलेल्या दैनंदिन गरजांच्या साहित्यांसाठी शासन 3000 रुपये देणार आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार ठरणार आहे. काही ज्येष्ठ नागरिकांना वैद्यकीय तपासणी करणे गरजेचे असते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांकडून सरसकट मदत मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र या योजनेचा शासन निर्णयाप्रमाणे आलेल्या अर्जांवर कार्यवाही करण्यात येणार आहे.